जय जय राम कृष्ण हरी हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
आहे, हा संसाराचा मार्ग आहे, हा अधोगतीचा मार्ग आहे. संसार करणारे पथिक जातात कुठं पत्ता लागत नाही. महाराज सांगतात जे संसाररूपी नदीमध्ये बुडाले ते शेंडी सकट बुडाले, बुडाले तयाचा मुळना मार्ग लागला तो लाग सांडून या. शेंडी सकट बुडाले म्हणजे त्यांचा मोबाईलही वर आला नाही. इतकी भवनदी कशी आहे महाराज, अशा प्रकारे भयंकर आहे. महाराज सांगतात, आमचे गुरुवरे सांगायचे, एक वेळ इंद्रायणीमध्ये बुडालेला फुगून तर वर येतो, पण या संसाररूपी नदीमध्ये बुडालेला फुगूनही वर येत नाही. विठ्ठला विठ्ठला. म्हणून महाराज सांगतात, अशा भव नदीतून तरून जायचं असेल तर फक्त एकच काय करा, त्याचे पायी घाला मिठी, मोल नेगे जगाजेठी, भावा एकासाठी खांदा वाहे आपुल्या भवसागर तरता, कार्य करी तसा चिंता, पहिला उभा दाता कटिकर ठेवून किंवा भगवंताची बिरदावळीचे तेषा मौ समुद्धरता, मृत्यू संसार सागरा, भवामी नचिरात पार्थ, मैया विशित चेत सामनामाचे सहस्रवरी नावा या अवधारी सजोनिया संसारी तारू झालो सडे जे देखिले, ध्यान कासे लाविले, परिग्रही घातले तर्यावरी, प्रेमाची पेटी बांधली एकाच्या पोटी, मग आणले तटी सायुज्याच्या, परी भक्ताचे नावे चतुष्पदादी आगवे, वैकुंठीचे राणीवे योग्य केले, म्हणून गा भक्ता नाही एकही चिंता, तया ते समुद्धरता आत्मी सदा. आपण एकदा देवाला शरण गेल्यावर गेलो, भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंदो. लोकांनी तुकाराम महाराजांना प्रश्न केला, महाराज तुम्ही सांगताय देवाला शरण गेल्यानंतर परमात्मा भव नदीतून पैलतराला नेतो, पण तो आम्हाला नेईल का? तुकाराम महाराज सांगतात, देवासारखा कृपावंत जगामध्ये कोणीच नाही. अभंगाचा तिसरा
बहु आहे करुणावंता, बहु आहे करुणावंता, बहु आहे करुणावंता, बहु आहे करुणावंता.
बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, तो हा उतरेल पार भव दुस्तर नदीचा. एकदा संप्रदायाच्या नियमानं मोठ्या प्रेमानं पांडुरंगाचं मुखाने नाम आणि हाताने टाळी. विठोबा बोला पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जोग महाराज. बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा तो हा अवतरील पार भव दुस्तर नदीचा. तुकाराम महाराज सांगतात भगवान पांडुरंग परमात्मा इतका कृपावंत आहे, जगामध्ये पांडुरंगासारखा कृपावंत कोणीच नाही. तुका म्हणे हातो कृपेचा सागर, नामासाठी पार पावविल तैसा नव्हे देवराव त्याचा कृपाळू स्वभाव. देवासारखा कृपावंत जगामध्ये कोणीच नाही. एक उदाहरण सांगतो. एका डोंगरावर महादेवाचं जुनं मंदिर होतं आणि त्या महादेवाच्या पिंडीवर सोन्याची घंटा होती. चोरांनी विचार केला, आता लोकांची खूप गर्दी आहे, संध्याकाळी रात्री 12 वाजता तिथं कोणी नसणार आहे, आपण काय करू, रात्री 12 वाजता जाऊ आणि ती सोन्याची घंटा चोरून घेऊ. आणि मग सगळे लोक बाहेर निघून गेल्यानंतर गावात आल्यानंतर ते दोन चोर काय करतात, डोंगरावर जातात, मंदिराचा दरवाजाचं कुलूप तोडतात, गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतात, महादेवाच्या पिंडीवर सोन्याची घंटा असते. आता हात उंच करतात, ती सोन्याची घंटा काही चोरता येत नाही. टाचा वर करतात पण तरी सुद्धा हात पुरत नाही. आता शेजारी बघतात काही खुर्ची वगैरे आहे का, खुर्ची वगैरे काहीच नव्हती. मग ते चोर काय करतात माहिती आहे आपल्याला, ते चोर महादेवाच्या पिंडीवर पाय देतात आणि पाय देऊन ती जी घंटा आहे ती घंटा चोरतात. त्या कैलास पर्वतावर भगवान शंकर प्रसन्न होतात. म्हणजे किती मोठे भक्त आहेत पहा. शिवरात्रीला लोक मला फक्त बेलाचं पान आणि दूधच वाहतात, पण किती मोठा भक्त आहे, आपला देहच मला वाहिला. विठ्ठल विठ्ठल. आता मला सांगा, त्या चोराने देह वाहिला का हो महाराज? चोराने दुष्ट बुद्धीने पिंडीवर पाय दिला तर परमात्मा कैलासाला नेतो. जर शुद्ध अंतकरणाने आपण जर देवाला शरण गेलं तर देव आपल्या डोक्यावर घेईल. विठ्ठल विठ्ठल. म्हणून महाराज सांगतात बहु आहे करुणावंत. आज सांगा असं देव कुठं आहे? ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर ऐसा विटेवर देव कुठे. असा कृपावंत पांडुरंग परमात्मा जगामध्ये कुठंच नाही. उभा भाविकासाठी विठो कैवल्याचा गाभा, आपल्यासाठीच परमात्मा कमरेवर हात ठेवून उभा आहे महाराज. एकदा देवाला आपण शरण गेलं, वाट पाहे उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी उतावीळ. असा पांडुरंग परमात्मा, आमच्या पांडुरंग परमात्माला अनंत नाव आहे. अनंत नाव काय आहेत त्याचं कारण सांगतात. अनंत म्हणते माझे या स्वामी ते, अनंत गुण त्या ते, म्हणून या देवाला हजार नाव आहेत. आता हजार नावं काही धंदा नव्हतं म्हणून ठेवलीत असं नाही. परमात्म्याच्या प्रत्येक नावामध्ये एक विशेष भाव आहे. जगद्गुरु शंकराचार्यांनी सहस्त्रनामावर भाष्य केलंय. घरी गेल्यानंतर त्या भाष्याचा आपण काय करा, विचार करा. देवाला हजार नाव आहेत. आता हजार नावाचं जर मी चिंतन करू लागलो तर वेळेची असणारी मर्यादा आहे. देवाच्या 4-5 नावं सांगतो, त्या 4-5 नावाचा तुम्हाला अर्थ सांगतो. देवाला पतित पावन म्हणतात, देवाला विश्वंभर म्हणतात, देवाला ऋषिकेश म्हणतात, देवाला केशव म्हणतात. का म्हणतात देवाला केशव का म्हणतात? नाशितो क्लेशाते म्हणून या भगवान पांडुरंग परमात्मा क्लेशाचा नाश करतात म्हणून परमात्माला केशव म्हणतात. देवाला विश्वंभर म्हणतात. का म्हणतात? पोषितो विश्वाते म्हणून या जगाचं भरण पोषण परमात्मा करतात म्हणून परमात्माला विश्वंभर म्हणतात. देवाला ऋषिकेश म्हणतात. का म्हणतात? चाळितो इंद्रियाते म्हणून या सर्व इंद्रियाचं चालना तो भगवान परमात्मा करतो म्हणून परमात्मा ऋषिकेश म्हणतात. देवाला पतित पावन म्हणतात. का म्हणतात? उद्धारे पतिता ते म्हणून या भगवान पांडुरंग परमात्मा पतिताचा उद्धार करतात म्हणून देवाला पतित पावन म्हणतात. महाराज सांगतात, अनंत हे नामजा बहु आहे करुणावंत, तो हा उतरेल पार भव दुस्तर नदीचा. देवासारखा कृपावंत जगामध्ये कोणीच नाही. एक भक्तिशास्त्रामध्ये श्लोक आला भागवतामध्ये, सांकेत्यम परिहास्यम वा स्तोभम हेलनमेव वा वैकुंठ नाम ग्रहणम आशिष अगहरणम विदो. देवाचं नाव कसंही घ्या, संकेतानं घ्या, त्या आजामिळानं देवाचं नाव घेतलं पण पुत्राच्या निमित्तानं घेतलं तरी परमात्मा वैकुंठाला नेतात. ती गणिका वेश्या आहे, नाव घेते पण पोपटाच्या निमित्तानं घेते तरी परमात्मा तिला वैकुंठाला घेऊन जातात. पहा, एकाने शिवी दिली, एकाने शिवी दिली, कोणती शिवी दिली? हरामके म्हणून शिवी दिली. आता हरामके काही वेदातला मंत्र नाही, पण भगवान परमात्मा इतका कृपावंत आहे. हरामके म्हटल्यानंतर ह मधला हरामके मधला ह काढतो, रामके म्हणून वैकुंठाला नेतो. विठ्ठल विठ्ठल. आता गावात गावात सप्ताह सुरू झाला की काय काय लोकांना वाटतं चाललंय यांचं विठ्ठल विठ्ठल असं उपासना काय काय म्हणतात, पण उपासना जरी विठ्ठल विठ्ठल म्हटलं तरी भगवान पांडुरंग परमात्मा त्यांना वैकुंठाला नेतो. कारण बहु आहे कृपा करुणावंत अनंत हे नामजा तो हा उतरेल पार भव दुस्तर नदीचा. तुकवर्ण लोकांनी विचारलं, महाराज तुम्ही सांगताय परमात्मा कृपावंत आहे, तो जगाचा उद्धार करतो, पण मला सांगा आतापर्यंत त्या देवाने कुणाचा उद्धार केलाय का? तुकाराम महाराज आपला स्वतःचा अनुभव अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात.
तुका म्हणे साक्षी तुका म्हणे साक्षी.
तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट. तुकाराम महाराज दुसऱ्याचा अनुभव सांगत नाही, स्वतःचा अनुभव सांगता. हागे माझा अनुभव भक्तिभाव भाग्याचा किंवा तुका म्हणे चाखोनी सांगे माझा अनुभव आहे. अरे दुसऱ्याचं काय सांगू म्हणे, परमात्म्याची माझ्यावर इतकी कृपा आहे, भगवंताने माझ्यावर इतकी कृपा केली. न देखी जैसे केले या विठ्ठले दुःखाशी कृपेचे सिंहासनी अधिष्ठानी बैसविले. त्या श्री पांडुरंग परमात्म्याने आम्हाला कृपेच्या सिंहासनावर आमचा अभिषेक केला. असा हा पांडुरंग परमात्मा कृपावंत आहे. देवाने आतापर्यंत किती लोकांचा उद्धार केलाय आपल्याला माहिती आहे. तुका म्हणे नाही विश्वास द्या म्हणे पाहावे पुराण, तुका म्हणे तुम्ही विचारावे ग्रंथ, तारिले पतित नेनो किती मागे उतरिले बहुत पहिलं तरी साधू संत. परमात्मा काय करतात? जे जे जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारे मी जन्म मरण, या लागी शरणागत शरण्य मीची एक. माऊली सांगतात अनंत भक्त राशी तरले वानर, अनंत भक्त राशीचा परमात्म्याने उद्धार केला. म्हणून आपण काय केले पाहिजे? देवाची शरणागती केली पाहिजे. ऐका, गुरुवरे सांगत असतात संसारामध्ये मय, संसारामध्ये मय आणि परमार्थामध्ये तय. संसारात मय म्हणजे काय हो? मरती मेली नेनो किती हाची लाभ तयाचे संगती. संसारामध्ये मय आणि परमार्थामध्ये तय म्हणजे तरले तरते हा भरवसा नामधारकाचा ठसा. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली तुकाराम. जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. एकदा मोठ्या प्रेमाने आपण सर्व संतांचं भजन करू. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
जय जय.
धन्यवाद.